सुमारे 100 वर्षांची परंपरा असलेल्या पालकर कुटुंबियांच्या घरगुती गणपतीच्या देखाव्यात नेहमीच एक वेगळेपण असते. 2025 यावर्षी चलचित्रांचा आणि साऊंड इफेक्टचा सुंदर उपयोग करून देखावा तयार केलेला आहे, ज्याचा विषय आहे राम जन्मभूमी व पेहेलगाम ते Operation Sindoor.
Ganga Sharayu नदीच्या तीरावरील विश्वामित्र ऋषींच्या शैक्षणिक आश्रमातील ज्ञानयज्ञात राक्षस अडथळे आणत होते. वशिष्ठ मुनींकडे धनुर्विद्या व आध्यात्मिक विद्या शिकणाऱ्या तरुण राम लक्ष्मणांनी विश्वामित्र ऋषींच्या आश्रमाचे रक्षण केले. त्यांनी ताडका राक्षसी व तिचा मुलगा सुबाहू यांचा वध केला. तसेच मायावी मारीच राक्षसाला हाकलून लावले. अशा तऱ्हेने राक्षसरूपी अतिरेक्यांचा बंदोबस्त झाला. आजही असे राक्षस म्हणजे अतिरेकी भारतभूमीला सतावत आहेत.
जम्मू काश्मीरमधील पेहेलगाम एक सुंदर पर्यटन स्थळ, बर्फ आणि हिरवाळीने सजलेले व पाईन, फर, देवदार वृक्षाने वेढलेले मनमोहक निसर्गरम्य ठिकाण. घोड्यावरील सैर, बर्फावरचे घसरणे, झीप लाईनवरून आकाशातून भव्य दिव्य पर्वतराजीचा देखावा दाखवणारे थरारक आनंददायी अनुभव इथे घेता येतात.
22 एप्रिल 2025 रोजी या आनंदाला सुरुंग लागला. पाकिस्तान स्थित 5 अतिरेक्यांनी धर्म विचारून पुरुषांना बायका मुलांसमोर गोळ्या मारल्या व ते पळून गेले. 26 निष्पाप नागरिकांचा बळी गेला. अतिरेक्यांना प्रतिकार करणाऱ्या त्यांच्याच समधर्मी असलेल्या एका घोडेवाल्यालाही त्यांनी ठार मारले. संपूर्ण देशभर हाहाकार माजला.
शस्त्रसज्ज अतिरेक्यांशी लढणे सामान्य नागरिकाला शक्य नाही. आता वेळ आली होती भारतभूमीच्या संपन्न ज्ञान विज्ञान यज्ञात अडथळा आणणाऱ्या या अतिरेकी राक्षसांना यमसदनास पाठवण्याची. यासाठी आधुनिक बुद्धिरूपी रामांची बैठक झाली. शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, सैन्यदले व राजकीय इच्छाशक्तीरूपी राम एकत्र आले आणि सुरू झाले Operation Sindoor.
सीमा बंद झाल्या, हवाई क्षेत्रे बंद झाली आणि 7 मे 2025 रोजी पाकिस्तानी रडार यंत्रणेला चकवा देत POK व पाकिस्तानमधील अनेक अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले गेले. कल्प मिसाईल, राफेल विमानांनी ही कमाल घडवून आणली. शेकडो अतिरेकी व त्यांची कुटुंबे ठार झाली.
8 मे 2025 रोजी पाकिस्ताननेही भारतीय लष्करी तळ व नागरिक क्षेत्र लक्ष्य करण्यासाठी बॉम्बसह ड्रोन पाठवले.
भारताने हे शेकडो ड्रोन पाकिस्तानी हद्दीतच, आकाशातच नेस्तनाबूत केले. भारतीय नागरिकांचे व लष्करी तळांचे संरक्षण झाले.
10 मे 2025 रोजी भारतीय लष्कराने मोठी कमाल केली. रामाने रावणाला मारण्यासाठी ब्रह्मास्त्र वापरले, त्याप्रमाणे भारतीय रामांनी ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र वापरून काही मिनिटात रावळपिंडी विमानतळ तसेच पाकिस्तानातील इतर अनेक लष्करी तळ व दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले.
Satellite uplink established. Scanning sector now.
Target acquired. Coordinates locked. 34.05 north, 118.25 west. Missile launch in 5, 4, 3, 2, 1.
डरकाळी फोडणारा वाघ उंदीर झाला. ब्रह्मोसच्या हल्ल्यात पाकिस्तानची अनेक लष्करी विमाने व न्यूक्लिअर यंत्रणा, विमान धावपट्ट्या, रडार यंत्रणा उद्ध्वस्त झाल्या.
अशा प्रकारे बुद्धिरूपी गणपती स्वरूप, रामस्वरूप भारतीय शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, सैन्यदल आणि राजकीय इच्छाशक्तीने पाकिस्तानला तर हरवलेच, पण यामुळे जगाला भारताचे सामर्थ्य दिसून आले. जो देश चंद्राच्या अगम्य अशा दक्षिण भागावर चांद्रयान उतरवू शकतो, तो देश पृथ्वीवरच्या कुठल्याही शत्रू राष्ट्राला अचूक टिपू शकतो. इस्रो, DRDO, BARC, Tata यासारख्या संशोधन संस्था, इस्रायल, रशियासारख्या तंत्रज्ञानयुक्त मित्र देशांमुळे हे शक्य झाले. भारत महासत्ता बनण्याच्या दिशेने पाऊल टाकत आहे. त्याची नांदी होती Operation Sindoor.
प्रत्येक कृती राष्ट्रहिताची व विश्वशांतीची हा संदेश देणाऱ्या जीवनविद्येचे शिल्पकार सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या चरणी हा राम गणेशरूपी देखावा समर्पण.
कारक जय जय सुख करता.
तुमको प्यारे हैं देवा सारे, भेद ना कोई आगे तुम्हारे.
तुमको प्यारे हैं देवा सारे, भेद ना कोई आगे तुम्हारे.
जग में फैली है.